शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त सात मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क सत्याहत्तर सातशे चाळीस सतरा चारशे सोळा आणि पंच्याण्णव चारशे सत्तावन्न शून्य तीन नऊशे सहासष्ट. आयशर टेम्पोच्या धडकेत दुचाकीस्वार ठार झालाय. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावर माहुली गावच्या हद्दीत आयशर टेम्पोनं दुचाकीला धडक दिली आणि यामध्ये दुचाकीस्वार ठार झालाय. ही घटना शनिवारी सात जूनला सकाळी घडली आहे. सचिन कचरू कानडे राहणार वाघापूर, तालुका संगमनेर हे त्यांची दुचाकी क्रमांक एम एच सतरा डी एच अठ्ठावन्न त्र्याण्णव हिच्यावरून पत्नी आणि मुलगी यांना घेऊन संगमनेरकडून चाकणच्या दिशेनं नातलगांकडे चालले होते. ते माहुली परिसरात आले असता पाठीमागून भरधाव वेगानं आलेला आयशर टेम्पो क्रमांक जी जे सत्तावीस टी जी एकोणावीस बासष्ट यानं दुचाकीला जोराची धडक दिली. यात सचिन कचरू कानडे राहणार वाघापूर हे जागीच ठार झाले, तर त्यांची पत्नी सुमन आणि त्यांची लहान मुलगी केवळ दैव बलवत्तर म्हणून या अपघातातून बालंबाल बचावलेत. या घटनेची माहिती समजताच महामार्ग पोलीस आणि घारगाव पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल साईनाथ दिवटे, एकनाथ खाडे यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमी आणि मृत कानडे यांना रुग्णवाहिकेतून संगमनेर या ठिकाणी पाठवून पंचनामा केला गेला. दरम्यान दुर्दैवी अपघाताची माहिती समजताच वाघापूर पंचक्रोशीतून हळहळ व्यक्त केली जाते. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
गृहवस्तू भांडारमध्ये आपल्या लाडक्या मुलीच्या कन्यादानासाठी खास ऑफर. रुपये पंच्याऐंशी हजारच्या पुढील भांडी आणि फर्निचर खरेदी करा आणि रुपये पंचवीस हजारचे हनीमून पॅकेजचे मानकरी व्हा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंचा समावेश नाही. अगदी कमी ग्राहकांमधून हनीमून पॅकेजचे मानकरी होता येईल. आणि हो, प्रत्येक बस्ता खरेदीवर आकर्षक ट्रॉली बॅग सुद्धा अगदी मोफत. त्वरा करा, ऑफर फक्त वीस एप्रिल ते तीस जून पर्यंत. नियम आणि अटी लागू. सत्याहत्तर एकोणीस शून्य चार सत्तर शून्य सात, संगमनेर.